रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं गणेशाचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. लाल लाल रंगीत जास्वंदी फूल माझ्या गणेशाला आवडे फार. लाल लाल रंगीत जास्वंदी फूल माझ्या गणेशाला आवडे फार. श्रद्धा भाव तन मनाने मी अर्पिन, श्रद्धा भाव तन मनाने मी अर्पिन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. डौलदार गुच्छेदार हार करावडीन, मधोमध टाक तू बेल पान. डौलदार गुच्छेदार हार करावडीन, मधोमध टाक तू बेल पान. दुर्वाची जुडी मी वाहीन प्रेमान, दुर्वाची जोडी मी वाहीन प्रेमान, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाला दादा दे रे हार गुंफून, फुलवाला दादा दे रे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन.
पार्वतीचा पुत्र हा गौरी गजानन, पायरी पायरी चढताना लागेल मला ध्यान. पार्वतीचा पुत्र हा गौरी गजानन, पायरी पायरी चढताना लागेल मला ध्यान. भक्ती सुमने माला मी करते वंदन, भक्ती सुमन माला मी करते वंदन. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाला दादा दे रे हार गुंफून, फुलवाला दादा दे रे हार गुंफून. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, येते जाऊन. धन्यवाद.